उन्हाळा सुरू झाला की पृथ्वीवरच्या सगळ्या प्राण्यांची लाहीलाही व्हायला लागते. मग प्रत्येक जीव थंडाव्याचा शोध घेऊ लागतो. माणसांचे पण काही वेगळे नाहीये. उन्हाळ्याच्या आधीच लोक थंड हवेच्या ठिकाणांच्या याद्या पाहू लागतात. नक्की कुठे जाऊन उन्हाळी सुट्टी एन्जॉय करता येईल याचे प्लॅन करू लागतात व सुट्ट्यांमध्ये ठरवलेल्या ठिकाणी जाऊन मस्तपैकी एन्जॉय करून येतात. तिथल्या आठवणी आयुष्यभरासाठी आपल्या कॅमेऱ्यात कैद करून घेतात. मग महाराष्ट्रातील कुठल्या थंड हवेच्या ठिकाणी आपली सुट्टी एन्जॉय करता येईल ते पाहूया. नमस्कार, तुम्ही पाहत आहात Bhannat Maharashtra. महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध ठिकाण म्हणजे महाबळेश्वर. महाबळेश्वर हे ठिकाण महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यातील एक थंड हवेचे ठिकाण आणि एक प्रेक्षणीय स्थळ असून हे एक सुंदर पर्यटन स्थळ आहे. येथे पर्यटक वर्षभर भेट देतात. समुद्र सपाटीपासून 1372 मीटर उंचीवर पश्चिम घाटांच्या रांगेत वसलेले महाबळेश्वर हे थंड हवेचे व सहलीचे निसर्गरम्य ठिकाण आहे. महाबळेश्वर इतकेच उंच असलेले आणखी एक थंड हवेचे ठिकाण म्हणजे पाचगणी. महाबळेश्वरपासून हे ठिकाण अवघ्या 18 ते 20 किलोमीटर अंतरावर आहे. येथे राहण्या जेवणाच्या चांगल्या सोयी आहेत. पाच डोंगरांच्या समूहावर हे ठिकाण विकसित झालेलं असल्याने त्यास पाचगणी नाव पडले आहे. त्याचप्रमाणे माथेरान हे रायगड जिल्ह्यातील एक थंड हवेचे ठिकाण आहे. मुंबई आणि पुण्याच्या लोकांना सहलीसाठी सर्वात जवळची आणि निसर्ग सौंदर्याने नटलेली जागा म्हणजे माथेरान. साधारण 803 मीटर किंवा 2600 फूट उंचीच्या पठारावर माथेरान वसले आहे. संपूर्ण माथा विविध तसेच घनदाट झाडी आणि लाल पायवाटा यांनी भरलेला आहे. शिवाय सातारा जिल्ह्यातील खंडाळा घाटसुद्धा नेहमीच पर्यटकांना आकर्षित करतो. खंडाळा घाट महाराष्ट्रातील प्रमुख थंड हवेचे ठिकाण आहे. पुणे मुंबई द्रुतगती मार्गावर खंडाळ्याचा खूप प्रसिद्ध घाट आहे. इथे सुद्धा पर्यटकांची नेहमीच गर्दी असते. महाराष्ट्रातील थोडे दुर्लक्षित राहिलेले महत्त्वाचे ठिकाण म्हणजे नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळ. तोरणमाळ हे महाराष्ट्र राज्याच्या नंदुरबार जिल्ह्यातील एक थंड हवेचे ठिकाण आहे. तोरणमाळ सातपुडा पर्वताच्या तिसऱ्या व चौथ्या रांगेत अक्राणी तालुक्यात वसलेले आहे. अतिदुर्गम भागात असल्याने व जवळपास कोणतेही मोठे शहर नसल्याने इथे पर्यटक संख्या कमीच असते. पण त्यामुळे तोरणमाळ अधिकच शांत आणि रम्य वाटते. तर अशी अनेक थंड हवेची ठिकाणे आपल्या महाराष्ट्रात आहेत. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा Bhannat Maharashtra चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.